Shiv Sena Shinde गटाच्या उमेदवाराच्या पाठीशी राहणार असल्याचं मोठं विधान अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी केलं. तसंच आपण अपक्ष असून कुणाला घाबरत नसल्याचं विशाल पाटील म्हणाले. विधानसभा निवडणुकीमध्ये खानापूर मतदारसंघातल्या सुहास बाबर यांना पाठिंबा असल्याचं विशाल पाटील यांनी जाहीर केलं. तुमचं प्रेम तुमच्या आमचं प्रेम तुमच्यासोबत कायम राहणार असल्याची ग्वाही देखील पाटलांनी दिली. त्यामुळे विशाल पाटलांनी उघडपणे उद्धव ठाकरे गटाच्या विरोधात भूमिका घेतल्याचं दिसतंय. त्यामुळे यावरून आता महाविकास आघाडीमध्ये धुसफूस होण्याची शक्यता.
हा मतांच्या स्वरूपात दर हा लाखांच्या आकड्यात सुहास भैया तुम्हाला मिळावा. नाही, आम्ही अपक्ष आहे, आम्हाला आम्ही काही घाबरत नाही. म्हणजे मी परवा सोडवूनही आलेलो आहे. आम्हाला कोण बोलायचं कारण नाही, कारण जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळतंय आणि त्यामुळे आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी राहणार आहे. ह्यात काय घाबरायची गरज नाही. आम्ही प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनं उभा राहावं.
Zee चोवीस तास.